पंढरीची वाट वाट कशानं वली झाली, पंढरीची वाट वाट कशानं वली झाली.
या सप्ताहात तुम्ही आजीच्या हातच्या सर्व भाज्या पाहणार आहात. चला.
काय करणार आहात तुम्ही आज?
आज कारलं करणार आहे. हा.
कारलं त्याची भाजी होय.
हो.
बर, तुमच्या पद्धतीनं अगदी.
आमच्या पद्धतीने, जुन्या पद्धतीची खाऊन बघा काय कशी लागते ती, आणि तुम्ही बी करताय.
बर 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 बर.
हं, हं.
होय होय होय. हा बघूया की. हा, जुन्या पद्धतीची भाजी.
आता काय करायचं, भाजून घ्यायचं.
हा, कारला आधी. बर.
हा, पुन्हा मग डाळ घालायची, तिखट घालायचं नाही, मग कारलं भाजून घेऊन कांदा भाजायचा.
हा, आणि हा, कांदा भाजायचा. हा हा.
कांदा भाजले की मग अं, डाळ टाकायची.
डाळ टाकायची. हा
डाळ टाकली मग तिखट, पुन्हा गूळ, आमसूल, अं, हिंग आणि साखर ही सगळं घालून असं हलवायचं, परतायचं चांगलं, खालवर खालवर करायचं, म्हणजे चांगलं लागतं, गोड लागतं.
हा हा हा. हिंग आहे, साखर आहे काय? परतायचं. बर बर. हां हां, चवीला. हां, तुम्ही आता कारलं करणार आहे ना, त्याला साहित्य काय काय घेतलं तुम्ही सांगा आता.
हं. हा,
काय घेतलं?
आम्ही अं, डाळ घेतली, तिखट घेतलंय, कांदा घेतलाय, मीठ घेतलंय, हिंग घेतलाय, पुन्हा हे आमसूल आहे, गूळ आहे, कारलं आहे, मीठ आहे, मीठ आहे, डाळ आहे, एवढं घेतलंय.
हां, बर. हां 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 हां. आणि त्या डब्यात काय तिकडं आहे?
तुमच्या
हां, त्या मसाल्याच्या डब्यात काय आहे?
आणि जिरं आहे, हे मोहरी आहे फोडणीला.
हां, जिरं. हां हां, फोडणीला. हां, आणि खलबत्त्यात काय चेचलंय ते?
हां, खलबत्त्यात लसूण, खोबरं, हिंग.
चेचलंय काय?
हां,
बर बर बर. हां,
म्हणजे चांगलं होतंय.
कढई तापत ठेवली आहे मी. यात काय करते, तेल घालायचं काय आधी?
हां, तेल घालायचं आधी, पुन्हा हां कांदा घालायचा.
हां, हे बघा तेल घातलेलं आहे. दोन ते तीन चमचे तेल टाकले मी.
हां
तेल तापलंय ना?
हां, तापतंय.
हां, आता काय टाकताय?
जिरं हं.
जिरं. हां हां
टाकू का?
हां हां. आता परत काय?
मोहरी.
हां, घाला
आणि उडून जा, करपून दे.
जिरं मोहरी काय? हां हां हां.
हां, जरा भाज्या.
आता हां हां हां.
आता कांदा टाकते.
कांदा आपला भाजत आहे बघा.
कांदा भाजा चांगला भाजला की मग डाळ, ही कारलं घालायचं.
हां,
कारलं घातलं की मग डाळ घालायचं.
म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असोनी संसारी योगे करी. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, विठ्ठल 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 म्हणे.
काय घालताय आता? कारलं. हां.
पोरग्याला आवडाय पाहिजे आज.
होय ना? हां.
हा, लय दिवसानं आईनं केली आहे,
होय ना? हां.
बरेच वर्षानं.
पहिलं खाल्लं होतं. हां. कडू होत नाही अजिबात. हां.
हा, नाही करू नाही
बघा, अशा पद्धतीनं कारलं करून बघा, अजिबात हां अजिबात कडू होत नाही.
हा, कडू होत नाही.
आजी म्हणतात अजिबात कारलं हे असं केलं की कडू होत नाही.
हा,
आपणाला माहीत नाही आहे पूर्वी म्हणजे कशी आपण आपल्या पद्धतीने करतो, पण जुन्या पद्धतीचं पण
ही ही जुनी पद्धत आहे.
चांगली असते. हां.
मग म्हणतील आम्ही असंच करू.
काय टाकणार आहे?
आता डाळ टाकणार आहे.
कारलं परतून झालं काय?
हा, झालं. कांदा कारलं परतलं चांगलं चांगलं भाजले,
हां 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 हां. बघा, छान असं हे भाजलं गेलेलं आहे, कलर छान आलेला आहे. आता ही डाळ घातलेली आहे.
डाळ घातली आहे.
डाळ ही धुवून घेतली होती, धुवून ठेवलेली आहे. आणि
काय म्हणू नका कसलं झालं बरं.
हां बघा, ही डाळ सुद्धा अशी परतली गेलेली आहे.
हा, आता ही टाकायचं तिखट.
आता काय घालणार आहे? हां, घाला. एक चमचा तिखट घातलेला आहे.
हा
पहा, अतिशय सुंदर दिसत आहे.
हा, आता हे घाल, गुळ घालतो.
काय घालणार आहे? हां, चिंच गुळ काय? हां, चिंच गुळ पण घातलेला आहे पहा.
हा, हं. आता मीठ घालतो,
हां, मीठ. हां,
हिंग घालतो.
हिंग. हां.
हम्म. आता पाणी घालू का?
आता काय घालणार आहे?
पाणी.
लसूण खोबरं नंतर काय?
हा, मग घालूया.
हां, आता पाणी घातलेलं आहे बघा.
आता लसूण खोबरं घालतो.
हां, लसूण खोबरं पहा चेचून घेतलेलं आहे.
आधी चेचलेला आहे.
हां बघा,
आता झाकण ठेवायचं जरा.
त्याच्यावर झाकण आता. हां बघा, वास अतिशय छान असा सुटलेला आहे, खमंग असा वास येत आहे.
जिरं जिरं पावडर.
जिरे पावडर काय? हां
हां, पुन्हा ही कशात आहे?
धने पावडर आहे काय?
हां,
हां हां
हळद टाकू का?
हां, हळद राहिली ती हळद घातलेली आहे.
हं
पहा गॅस आता मध्यम केलेला आहे.
हं
पहा
बारीक केलाय, बारीक करपल म्हणून.
पहा अतिशय सुंदर असं कारलं दिसत आहे. अजून आपले कारलं शिजायचं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत.
हा, झाकण ठेवा ते
उकळी आली की झाकण ठेवायचं आहे. उकळी येत आहे तर आजी गाणं बोलत.
जरा बसते तोवर, पुन्हा आणि बघतो मग शिजलंय ते.
हां हां,
तुळशी माझी तू काशी, तुळशी तुळशी माझी तू काशी,
इकडे बघा. हां
पंढरीची वाट वाट कशानं वली झाली, पंढरीची वाट वाट कशानं वली झाली, राई रुक्मिण पाणी न्हाली, तिचा बुचडा गेंदावानी.
हां हां झाकण.
झाकू आपण येत होतं विसरलं ग.
हां होते तसं. आता पाणी ओतायचं आहे ना?
हा असं.
होतात
हा,
होतत आहे
ताटा पाणी गरम होत आहे म्हणून ओतायचं,
आणि करपत नाही खालचं ना. हां,
तिची उब वर येते या. कुठवर आले शिजत?
पाणी किती आहे? हां पाहिजे ना अजून आहे ना?
हाय हाय, अजून पाणी आहे. हम्म
हां हां हां
नाही,
हां हां हां
आलंय शिजत, आलंय, शिजलेच म्हणायचं.
शिजलंय ना? हां शिजलंय. हां पहा छान असं कारलं झालेलं आहे.
हा, शिजले. हा, चांगलं झालंय. आम्ही म्हणून काय करायचं, तुम्ही म्हणलं पाहिजे.
पहा अप्रतिम असं झालेलं आहे, वासही छान येत आहे. कारलं झालेलं आहे.
आता पाणी घालाय नको.
शिजलेलं. आता बंद करूया गॅस आपण.
हम्म कसं झालंय नाव ठेवू नका.
घ्या.
खाऊन बघा काय म्हण.
खाऊन सांगा.
करा.
बघा, तसं तुम्ही बी करा. कसं झालंय नाव ठेवू नका. भाजी केली या, अशीच करा तुम्ही बी. पाठवा कुणाला बी,
खाऊन बघा.
इसरू नका. खाऊन सांगा. आवडली असली तर दुसऱ्याला पाठवा, दुसरी बी.